एकदम जाळीदार, एकदम खस्ता आणि तोंडात घालताच विरघळेल असा म्हैसूर पाक, जो की 2 कपापासून 1 किलो म्हैसूर पाक, ते सुद्धा घरच्याच घरी आणि हलवाईसारखा परफेक्ट माप, परफेक्ट मेजरमेंट. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी जे आहे माप कपाने घेत आहे. तर कपाने जे आपलं नॉर्मल बेसन पीठ असतं, जे फाईन बेसन पीठ ते घेतलेलं आहे, जाडसर नाही घ्यायचं, एकदम बारीक बेसन जे आहे आपण घरी वापरतो, घरात अवेलेबल असतं ते बेसन पीठ मी या ठिकाणी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम बारीक बेसन पीठ आहे. तर या ठिकाणी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 कप बेसन पीठ म्हटलं की 2 कप तूप पाहिजे त्याला. तर 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. ते जे बेसन पीठ आहे व्यवस्थित आपण हे करून घ्यायचं आहे, मिसळून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर तूप या ठिकाणी मी अगोदर 1 कप तूप घेतलेलं आहे आणि थोडं थोडं तूप जे आहे बेसन पिठामध्ये घालून त्याला व्यवस्थित असं मिक्स करणार आहे. तर एका डायरेक्शनने मिक्स करायचं आहे, अजिबात गाठ पडली नाही पाहिजे किंवा अजिबात त्याला अशा भरपूर लेयर्स पडल्या पाहिजेत. आपण ज्यावेळेस तूप घालून थोडं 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 मिक्स करायचं आहे, जसं लागेल तसं तूप घालायचं आहे. आणि तूप जे आहे हे कडकडीत तूप गरम घेतलेलं आहे मी, आपल्याला नॉर्मल थंड तूप घ्यायचं नाही आहे, एकदम गरम कडकडीत जे गरम आपलं तूप आहे ते घेतलेलं आहे मी. आणि थोडं थोडं तूप घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता जसं जसं तूप घातलेलं आहे ते या पद्धतीने जे आहे मी मिक्स करून घेत आहे. आणि परत आपण थोडंसं राहिलेलं तूप, म्हणजे या ठिकाणी आपल्याला पूर्ण 1 कप तूप लागलेलं आहे 2 कप बेसन पिठाला. तर या ठिकाणी परत एकदम मिक्स करून घेत आहे आणि तुम्ही पाहू शकता बेसन पिठात एकही गाठ ठेवलेली नाही आहे किंवा काहीच नाही. आणि तुम्हाला कन्सिस्टन्सीसुद्धा दाखवते मी. कन्सिस्टन्सी महत्त्वाची नाहीच आहे, भरपूर अशा लेयर्स पडल्या पाहिजे ज्यावेळेस आपण मिक्स करू. तर तुम्ही ज्यावेळेस मी हलवत आहे त्यावेळेस तुम्ही पाहू शकता अशा खूप अशा लेयर्स पडलेल्या आहेत. आणि ह्याची खास बात हीच आहे की भरपूर अशा लेयर्स पडले पाहिजे, जाळी पडली पाहिजे. तर या पद्धतीने मिक्स करून झालेलं आहे. आता आपण बनवूया त्याचा पाक. तर या ठिकाणी आपण 2 कप बेसन पीठ घेतलेलं होतं, तर त्याच कपाने मी 2 कप साखर घेतलेली आहे. आणि साखर जी आहे नॉर्मल आपली जाड साखर घेतलेली आहे मी, जी घरात अवेलेबल असते. आता 2 कप साखर घेतली, त्याच कपाने 1 कप पाणी घेतलं, व्यवस्थित असे साखर पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याचा आपल्याला नॉर्मल असं चिकट चिकट पाक बनवून घ्यायचा आहे. थोडीशी हलकी हलकी तार आली की आपला पाक रेडी आहे असं समजायचं. आता तोपर्यंत साखर विरघळत आहे, तोपर्यंत आपण आपल्याला ज्यामध्ये म्हैसूर पाक काढायचा आहे त्याला थोडंसं तुपाने ग्रीस करूया. या ठिकाणी मी मोल्ड घेतलेला आहे, तुम्ही हवं तर ताट किंवा मग ज्यामध्ये तुम्हाला काढायचा त्याला थोडंसं 1 चमचा भर तूप घालून ग्रीस करून घ्या.
या ठिकाणी मोल्डला मी व्यवस्थित ग्रीस केलेलं आहे आणि आपले साखरसुद्धा या ठिकाणी विरघळलेले आहे. आता आपण पाकाला सुरुवात करूया म्हणजे बनवायला. त्याला थोडीशी एक तार आली की हे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या पद्धतीची एक तार, पूर्ण अशी एक तार नाही, तुटली तरी चालेल, फक्त थोडीशी हलकी हलकी एक तार आली की आपला पाक जो आहे एकदम तयार आहे. आणि ह्याची खास बात हेच आहे की पाक व्यवस्थित झाला पाहिजे, हलकी तार, खूप जास्त तार घेतली तर ते व्यवस्थित होणार नाही, नुसतं कडक होईल. म्हैसूर पाक जो आहे आपला एकदम कडक होईल. या ठिकाणी पाक आपला झालेला आहे आणि आपण जे बेसन आणि तुपाने जे मिक्स केलेलं होतं ते आपण पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. फ्लेम लो ठेवायची आहे गॅसची फ्लेम, जर आपण हाय ठेवली तर खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळं फ्लेम जे आहे लो ठेवायचे आहे आणि एकच डायरेक्शनने फिरवत राहायचं आहे. एक 4 ते 5 मिनटं फिरवलं, 4 ते 5 मिनटं छान शिजवून घेतलं की छान अशी जाळी पडते. आणि मध्ये मध्ये आपल्याला आहे त्यामध्ये तूप घालायचं आहे. तर तूप एकदम कडकडीत गरम घालायचं आहे. 2-2 चमचे करून तूप या ठिकाणी मी दुसरा कप घेतलेला आहे तुपाचा, 2 चमचे तूप घातलं, 2 ते 3 चमचे. आणि परत आपण मिक्स करूया. तर या ठिकाणी फ्लेम जी आहे लो ठेवलेली आहे गॅसची आणि तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा बदलायला लागलेला आहे. परत 2 चमचे तूप आपल्याला घालतच राहायचं आहे, कारण 2 कप बेसन पीठ आहे तर 2 कप पूर्ण तूप त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. आणि या पद्धतीने शिजून घेत आहे. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा बदलायला लागला आहे, जाळीसुद्धा पडायला लागलेली आहे. आणि आता राहिलेलं जे शिल्लक तूप होतं ते सर्व त्यामध्ये घालून घेतलेलं आहे मी. आणि परत आपण जे आहे एक डायरेक्शनने त्याला फिरवत राहायचं आहे, कारण त्याचे महत्त्वाचं हेच आहे की त्याला भरपूर तूप आणि जाळी पडली पाहिजे, बाकी काहीच नाही लागत. नाही ज्यावेळेस आपला म्हैसूर पाक होईल कसं ओळखायचं तर या पद्धतीने जो आहे तो कढई सोडायला लागेल. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कढई सोडायला लागेल तो. थोडं थोडं परत मिक्स करून घेत आहे, हलवून घेत आहे आणि थोडी थोडी कढईसुद्धा सोडायला लागलेला आहे आणि तूपसुद्धा सुटायला लागलेला आहे म्हैसूर पाकला. परत आपण थोडंसं तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे मी, कारण पूर्ण आपल्याला 2 कप बेसन पीठ आहे तर 2 कप तूप जे आहे घालून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता लेयर्स बघा, भरपूर अशा लेयर्स पडलेला आहे, जाळी पडलेली आहे. आणि अजून फक्त 1 मिनिटभर की आपला जो म्हैसूर पाक आहे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी बघा आणि तो कढईसुद्धा सोडायला लागलेला आहे बेसन पिठाचं जे मिश्रण आहे. आणि ज्यावेळेस मी खालून वरती करत आहे तर जाळीसुद्धा पडलेली आहे व्यवस्थित अशी. तर ह्याची हीच खास गोष्ट आहे की जाळी पडली पाहिजे. आणि या ठिकाणी आपला म्हैसूर पाक जो आहे या पद्धतीचा रेडी आहे. आता आपण याला मोल्डमध्ये काढून घेऊया. मोल्डमध्ये सर्व जे बॅटर आहे म्हैसूर पाकचं ते घालून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी बघा, जाळी बघा. आणि त्याला काहीच नाही, फक्त हलक्या हाताने थोडासा चमचा फिरवणार आहे मी, कारण वरती जे ओबडधोबड आपलं दिसतंय तर त्याला थोडंसं एक काहीच नाही करायचं, त्याला खूप ट्रॅप ट्रॅप नाही करायचं किंवा काहीच नाही. आणि आता आपल्याला नॉर्मल टेम्परेचर याला 15 ते 20 मिनटं असंच सोडून द्यायचं आहे. आणि या ठिकाणी 15 ते 20 मिनटं झालेले आहे आणि आपला म्हैसूर पाक थोडंसं प्लेटवर पालथा ठेवला, थोडं ट्रॅप ट्रॅप केलं एक ते दोन वेळेस आणि इझी पद्धतीने म्हैसूर पाक निघून आलेला आहे. तुम्ही कलर इझी पद्धतीने निघून आलेला आहे आणि तुम्ही कलर बघा आणि ज्यावेळेस मी कट करेल त्यावेळेस त्याचा खस्तापणा बघा, एकदम असं तोंडात घालताच विरघळेल असा म्हैसूर पाक आहे. या दिवाळीला नक्की म्हैसूर पाक तुम्ही ट्राय करा. एकदम सोप्या पद्धतीने आहे, खूप जास्त वस्तूसुद्धा लागत नाही आणि कलरसुद्धा बघा, जाळीसुद्धा बघा. अशा पद्धतीने मी जे आहे त्याचे काप करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता एकदम खस्ता असा आपला म्हैसूर पाक तयार झालेला आहे. जाळीसुद्धा छान पडलेली आहे आणि टेस्टलासुद्धा छान आहे. फक्त मेजरमेंटचं थोडं लक्ष ठेवायचं, वाटीने घेतलं तर वाटीने घ्या, कपाने घेतलं तर कपाने घ्या. तर या पद्धतीने जो आहे आपला म्हैसूर पाक तयार आहे आणि या पद्धतीने मी सर्व केलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला एकदम खस्ता लेयर्सने भरपूर असा हलवाई स्टाईल म्हैसूर पाक तयार आहे. खूप सारी जाळी पडलेली आहे, टेस्टसुद्धा छान आलेली आहे. आणि या ठिकाणी दिवाळीला काहीतरी स्पेशल असं म्हैसूर पाक नक्की ट्राय करा तुम्ही. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि चला मग पटापट लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. म्हैसूर पाक एन्जॉय करा.